नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यात आईना खूप धन्यवाद, खूप छान छान कमेंट केल्याबद्दल. बघू आज आज
बघू आज.
बँडेज ना ती आतमध्ये जास्त फतफत.
पाच सहा दिवस झाल्यावर.
बघू, ते चुकून सारखं लागायला लागले हो, त्यामुळे तसं झालंय.
हम्म.
चलो ते भरून द्या की मला जरा.
हम्म,
चला ते तयारी केले मी. तर डब्बू मिरचीनं आई चूल पेटवले होते चपाती भाकरीला, तर त्याच्यावरतीच ना थोडंसं असं तेलानं वापरून घेतलंय. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, लसूण, खोबरं, हळद, तिखट, मीठ घातलंय. तर हे काय मला भरायला येणार नाही. त्यात परीचं ड्रेस थोडंसं नॉर्मल शिवायला गेले, तर थोडंसं ते आंधळं धूक झालंय सगळं. या आज तुम तुमच्याकडे या की परी कधी भरायची, कधी देवपूजा करायची.
हम्म.
आतल्यात भाज्या करायला येतंय आणि डाळ भात लावलाय. आधी असं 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 मिक्स करा.
सगळं मिक्स करू.
हम्म, एकसारखं एकजीव करा आधी. सगळं तिखट मीठ एकसारखं घ्या, नाहीतर खरट होऊन बसायचं मग काय. तर डबू मिरची खात नाही ते, पण मसाला खाते ते पोरे.
मसाला जास्त करायचा,
हम्म, नाही मसाला म्हणजे हे शेंगदाण्याचं कूट हे खाते ते बा.
जास्त घालायचं त्यात.
हम्म, आता सगळे एका बाजूला सारा, ते फक्त साईडला ढबू मिरची ठेवायची प्लेटमध्ये.
ए पाणी.
बारक काय कशात हा बारकं आयला लागल्यापासून पहाट उठतंय देवपूजेसाठी. हर विसरशील, परवा दिवशी इथंच विसरले तेच.
काय करायचं सांगायला?
आ ह्यात भरा की ते चार भाग केले, त्याच्यामध्ये जरा भरायचं जरा हो जरा हे करा की असं जरा इथे एक हात लावा की अंदाज म्हणजे.
काय करायचं? नाही नाही, हे किती घ्यायचं?
बारकूला पाणी देते आधी.
बरोबर का?
भरा भरायचं आणि असं तोंड झाकायचं, म्हणजे ते खाली पडत नाही. बघ हम्म. फुलं राहू दे, उशीर होईल तुला. धर.
नाही, किती वाजले?
किती वाजले? साडेआठ वाजता आले तर जेवण करून तुझ तुझं आवरायला. हे करा, मी असं ठेवले. हम्म, थंडी हो.
अगं ह्याच्यातनं पण गार लागायला लागले आत.
जमलं का?
अगं तू दिवा दे की. थांब थांब थांब.
धर. वात नाही, वात पण घातले, तेल पण टाकलंय. चला आता फोडणी टाकायला काय नाही, चरचरेल दुसरं काय.
इकडं होतं ते.
ह्यात पण दे की.
कशात रे? तांब्या तुळशीला काय?
थांब जरा.
होय, बायकांचं काम अवघड आहे वाटते का नाही?
हं? काय सोपं झालं काय?
हा, पहिल्यापासून करायला द्यायला पाहिजे होतं. काय राहू दे आता, माझं फोडणी
हे का- हे- हे राहू दे की हे.
धर धर धर.
टाकते. काय नाही, आता तेल जिरे मोहरी वरण तिखट हलवून टाकायचं. द्या. ए ए पडेल अगदा पिलं. सगळ्या देवाला हरगा. चला तर सईपरीच्या बाबाने एकदाच भरून दिलं, तर ह्याला फोडणी देऊन टाकते. डब्याची तयारी. कुठं कोळसा आई वा?
नाही, ह्यात काय आहे, ह्यात ह्यात आहे.
मग चहा ठेवायला लागले ते की.
ठेवलं मी, काढते की.
हाय ना कोळसा?
होय.
कोळसा आहे का आणल्या? हा चहा टोस्ट खावा, चहा टोस्ट होईल का तेवढं? हा बस सोडा, बस की भाकरी लागतंय.
थांब जरा. मी मी त्यात दूध ठेवते जरा.
दूध नाही आलं अजून.
नाही आला ग.
नाही नाही, तिकडा नाही जर राख खाली सार लागतंय, त्याशिवाय पेटतच नाही.
आणि जरा काढू का?
बस बस, भाकरीला नको का? चला एवढ्यावरती चहा होऊन जात आहे. दुसरा चहा आहे सकाळचा, तर चहा आणि टोस्ट खायचा आहे सकाळ सकाळी. जाळ लागतंय. लकीला किमान पाच सहा पाहिजे, त्याला अजिबात भूक ही होत नाही.
तू खाऊ का भाकरी?
नको बाय,
अ, तू बसलायस काय? खा की.
ती पोरगी खाल्ल्याशिवाय बापाच्या घशात जात नाही.
खाते एक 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 असं.
बारका आहे,
आता एका जागेवर घास झाला ना काय दोन एकत्र टाकू.
बारका आहे वय ते, खाईल की तिथं ते. बारका टकाटक तयार झाली का?
आता तयार व्हायचा.
आहे ना? उंबरठा पूजन छान केली आहे. होय आई, उंबरठा पूजन बिजन सगळं करत्या.
काय?
उमऱ्याची पूजा.
हळद बरोबर तेच बरोबर. एवढी हळद कशाला लावते?
अगं हळद आता कुठं लावते मी?
बारका बारकाय बाई, त्याला कळत नाही, करायला बघतय.
पाणी लावायचं.
बारकाय बारक
नाही, फक्त पाणी लावते.
हा.
बोर असू दे ग.
रांगोळी काढलीस काय?
मग
होय. बघ.
किती काळजीनं उठते आई, आईला त्रास होऊ नये म्हणून. तर खरं सांगू का, आईच्या हातची भाकरी एवढी चांगली लागायली मला. होय, चपातीचं काय नाही, पण भाकरीला चव लागायली आईच्या हातची.
हा? दररोज बसवतो आहे.
होय होय, का हो नीट आता खरं कौतुक केलं तर हे आवडत नाही, हे तर प्रॉब्लेम आहे.
हा. हा.
सासवाला जर असं म्हटलं तर त्यांना वाटते रोज लावते का काय. आईच्या जीवाला पण माहिती मी आईना किती काम लावते किती नाही. परिमाण की आजीला ऐकू गेलं नाही, तुझी भाकरी आईला लय चव लागले.
काय? आई म्हणते तुझी भाकरी लई चव लागते मला.
मळायला लागते नाही.
<laughs> बाबा घेता आई.
म्हणून खाल्ली.
नाही आई, खरंच दुस
आमची आजी वहिनी करायची, मावशीची वहिनी आमची.
हा
आम्ही लय बाहेर पण मावशी भाकरी करायला लय खाय.
मावशीची वहिनी.
नाही आई, दुसऱ्यांच्या हातची जर चवच लागत्या
कधी नाही नाही म्हणायची नाही.
असं डबल पापुद्रा येतो का तुमचा?
हाय ना. अहो आता त्या सिनियर आहेत त्या, पळ पळ मला नाव ठेवला म्हणून शिक्षा.
बघू अयो बघू
हा आजी आरावर भासते ना,
बघू.
पापुद्रा मग आरावर भाजायचं ना.
मला आरावर येत नाही हो, जाळ विसतय जाळ विसतय.
मग पापुद्रा तुम्हाला नसतोय, तुमच्या याला पापुद्रा नसतोय ते.
अहो मग फुगलेली असते की
फुगते कशी त्याला? पा असतं का ते दुसरं वरचा पातळ पापुद्रा?
ते आरावर निवांत चालू असते त्याचं काम.
निवांत करायचं असतं.
विचारा बघू आईला फुगते का नाही ते. आता ते लिदी लिदी होते तव्यावरचं, आता हे आरावरचं वेगळं
मग आरावर तर सांगते बाजून भाकरी आरावर करायची ना मग.
येत नाही हो. कधी तर काय करतेच की,
हे काय असतं येत नाही म्हणलं आता.
जाळ विसतय.
तूच म्हणतेस की येत नाही कधी, म्हणायचं नाही, प्रयत्न करायचा.
हो मग प्रयत्न करते की जाळ विसतय बघ. नाही खरंच चव लागते आजीची. रात्री मी दीड दोन खाल्ले, एवढंच जरा बारके बारके असते त्या.
बारका छान गोल करते, त्याच्यामुळे जास्त जाते त्या.
हा गोल मटर बघ फुगली आजीची भाकरी, गोल मटर
आजी फुगूच देत नाही.
खाली कळशावर टाकते का, लिदी लिदी होते म्हणते आजी. हो टाकले बघ कळशात. हा हे बघ कळशावर टाकते त्या. आपण आजीच्या भाकरीला जाड म्हणतोय, राजस्थानच्या बायकांच्या भाकरी एवढ्या जाड असते त्या आई.
जाड कुठं आहे? चांगली उलट.
हाय तू म्हणतेस की काल म्हणतेस की
हा जरा
अर्धीच खाल्ले म्हणले,
आधी नाही खाल्ली, नंतर चांगली.
खाल्ली ना. बापरे मला ना आता कसं तरीच व्हायला लागलंय, सांगते तुम्हाला. सगळं कामं वगैरे आवरली, माझं ताट आहे अर्धवट तसंच उष्ट. तर जेवत होते मी आपलं मस्तपैकी आपलं सकाळचं बनवलेलं ढबू मिरची वगैरे. आणि तेवढ्यात फोन आला, शालनताई म्हणून आहेत बघा, नेहमी ब्लॉगमध्ये असतात, हळदी कुंकू दसऱ्याच्या किंवा नागपंचमीच्या वेळेस आहेत, शॉर्टमध्ये पण आहेत आणि व्हिडिओमध्ये सुद्धा आहेत. आणि ते एकदम मला अचानक फोन केले की अश्विनी जेवू नका, तुमच्यासाठी खास, म्हणजे मी बारा वाजता जेवते त्यांना माहिती आहे, तुमच्यासाठी खास बघा छान चुलीवरच पुऱ्या बनवल्या, चुलीवरच बटाट्याची आमटी आणि मेथीची भाजी. प्रत्येकाच्या हातची हातोटी वेगळी असते. काय माहिती जेव्हा जेव्हा मी काहीतरी मनात विचार करते तेव्हा तेव्हा माझ्यापर्यंत येऊन गोष्ट पोहोचते. जसं की बघा मी सकाळीच म्हटले दुसऱ्यांच्या हातचे जे काय असेल पदार्थ काय माहिती तेच खाऊ वाटायला लागले, स्वतःच्या हातचे तर खातोच आपण रोज, पण थोडीशी टेस्ट वेगळी असते. तरी ह्यांनी बघा मेथीची भाजी आणि प्रत्येकाची पद्धत बनवायची वेगळी असते. तर शालनताईंनी मटकीची डाळ वापरली मेथीला. तर मेथीची भाजी आता मी संध्याकाळी खाणार आहे, कारण की आता माझं ऑलरेडी निम्मं जेवण झालंय. आता पुऱ्या एकदम गरम आहेत, त्यामुळं एक दोन तीन तरी पुऱ्या फस्त करणार आहे. पुऱ्या आणि बटाट्याची भाजी आणि एक पापड असं खाणार आहे. मला ना एकदम सईपेक्षा परीची आठवण झाली, कारण की सईला इतके पुऱ्या आवडत नाहीत, कारण की तिला तेलकट नाही आवडत. पण परी एकदम फेवरेट आहे पुरीचे. मग त्यातलं मी सई परीला दोघींना पण ठेवणार आहे. दोन मी खाते, माझ्या बच्च्यांना पण खाऊ घालायला लागते. आतल्या बाळाबरोबर <laughs> माझे जे रिअल अजून बाळ आहेत ते दोन, त्यांना पण ठेवणार आहे. तर चला हे आता थोडं थोडं दुसऱ्या ताटात घेऊन खाते आणि बरं वाटतंय. <laughs> प्रेग परत ताई म्हणतात की प्रेग्नन्सीत आहे तू ना, एन्जॉय कर एन्जॉय कर. एन्जॉय तर करते, दुखते खुपते ते वेगळंच. त्यावेळेस असं वाटतंय की कशाला म्हणजे असं सगळं निर्णय घेतलं असं वाटतंय, पण परत वाटतंय लेकरासाठीच घेतलंय ना, मग ठीक आहे. तर हे पुऱ्या मस्तपैकी खाऊन घेते. तर चला ह्यातलं सई परला पण ठेवते. आणि आईचं ऑलरेडी जेवण झालेलं आहे आणि आई खाणार पण नाही, पहिलं आईच म्हणते, पहिलं पुरलं ठेव अश्विनी म्हणतील दोघी पण. तर चला दुसऱ्या ताटात खायला घेते आणि खरंच भारी वाटायला लागलं.
गेली.
सोड सोडून ये त्याला, मनूला मनूला घेऊन ये.
हाय कर हाय कर हाय कर
सोड खाली.
देऊन जाईना झालंय. आज चिंचेचे वैरण कवळा कवळा नाही, कवळा कवळा पान.
हो, कशाला हे नको खाऊ.
होय हे खात नाही, बघायला आले,
काय हो?
बघायला लागले.
खाऊ नको म्हणते ते बघायला आले.
<laughs> नाही खात.
हं?
चलो त्या शेळ्यांना बाहेर बाहेर आत बांधायचंय हो. घामारा बघा ते किती मीठ फुटले.
बांधतो हो. हम्म.
तुम्हाला बघूनच वरडायला चालू.
बास ते वैरण उद्या.
बास बास आता जर काय करा, चिंचच टाकूया आणि टाकतानाच त्यांच्या जागेवर टाकू, त्यांच्या जागेवर टाकू. होय हो, कुठल्या चिंचाचं, मोठ्या चिंचच काढून आणताय काय?
हे चालते इकडं कॅनवर.
अहो तेच की, अहो चिंचा उन्हाळ्याचं काढायला येते, कशाला चिंचाचं काढायला लागलाय?
नाही का हो त्याला
वर्षा चिंच होत नाही.
थोडं पण असतं नसते आता थोडं पण नसतं खाय खायला काय नाही दुसरं मग काय नाही काय.
आ चिंच सोडून आणायची.
काय
हम्म काढू नका बरं का, बाहेर येतोय माझं जास्वंदी झाड खाल्ले आलं बा पळत, नुसतं बघतंय, नुसतं पळायला बघतंय. तुम्हाला सांगते जाईना एवढं खायला प्यायला घालून मग तिनेच तिने जास्वंदी शेंडा काढलाय. एक तर या पांढऱ्या फुलाचं झाड आहे, माझ्यापेक्षा जास्त जपते मी ह्यांना आणि असं करते. चला आता मी इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. परी आणि आई, आईना अरे परू परू ठेव तिथंच. आईना हरभरा हरभरा डळू दिलं नव्हतं जात्यावरनं, बाहेरनंच भरडा म्हटलं तर माझ्या चुलत सासूबाई भरडून दिले, त्यांच्याकडे गिरणी आहे मोठी. परू ए बाळा परी ओ ऐकलं का? मी तुम्ही आणतो मग सांगा, वजन लय येते, वजन लय आहे. परी ठेव, बाबा येतात ना. डाळ करून आणले. चला तर इथं व्हिडिओ सेंड करायचा आहे, मला घेवडा नीट करायचा आहे. ते तिला वजन कशाला उचलायला येते तेवढं, वरण कशाला येते.
चला, इथंच शेळ्यांजवळ व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. खाते का चिंच? खा इथं खाली आहे, खाली खाली धर. चिंच नको म्हणते बघा, चिंच नको म्हणते, खात नाही. चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. चला, बाय.